Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
एकुण 19 गॅस सिलेंडर व मोटरसायकल चोरी प्रकरणी एकाची निर्दोष मुक्तता. ॲडव्होकेट रियाज बाणदार. सन 2014 साली हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीचे लाल व निळा पट्टा असलेले आणि भारत गॅस कंपनीचे व इंडियन गॅस कंपनीचे असे एकूण 19 भरलेले गॅस सिलेंडर व TVS Jupiter कंपनीची एक मोटरसायकल इत्यादी निरनिराळ्या ठिकाणाहून चोरी केल्याप्रकरणी व सदरचा सर्व चोरीचा मुद्देमाल कबनूर येथे लपवून ठेवल्याप्रकरणी इचलकरंजी येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक यांनी सापळा रचून मस्जिद अल्लाउद्दीन मुल्ला या इसमास ताब्यात घेतले होते. ताब्यात घेतल्यानंतर त्याचे विरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी येथे चोरीच्या गुन्ह्याप्रकरणी भारतीय दंड विधान संहिता कायदा कलम 379 अन्वये फिर्याद दाखल करून अटकेची कारवाई केली होती. तपासानंतर आरोपी विरुद्ध भक्कम पुरावे गोळा करून पोलिसांनी सन 2016 साली माननीय प्रथम वर्ग न्यायालय इचलकरंजी यांचे न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केले होते. सदरच्या खटल्याची माननीय न्यायालयामध्ये सुनावणी होऊन खटल्यामध्ये पंच, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार व पोलीस अधिकारी असे एकूण 7 साक्षीदारांचे जाबजबाब नोंदवण्यात आले. सदर खटल्यामध्ये आरोपीतर्फे ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी काम पाहिले. सुनावणी दरम्यान आरोपीतर्फे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी साक्षीदारांच्या घेतलेल्या उलट तपासामध्ये एकूण 19 सिलेंडर व एक मोटरसायकल हा सर्व मुद्देमाल एका 10 बाय 14च्या खोलीत ठेवणे अशक्य असल्याचे न्यायालयास पटवून देऊन जप्ती पंचनाम्यामध्ये तपास अधिकाऱ्यांनी केलेल्या चुकाही न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्या. सदर कामी ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी साक्षीदारांचा घेतलेला उलट तपास व सुनावणी अंती केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय मुख्य प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो इचलकरंजी यांनी आरोपीची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. सदर कामी ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना advocate Sachin Korvi, advocate Suhel Bandar, advocate Yasin Pendhari व परवेज मुजावर यांनी मदत केली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.